नमस्कार प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड एकदम धमाकेदार आणि एकदम मनोरंजक आहे. तर इथे ऐश्वर्या ऋषिकेशवरती भडकलेली असते आणि ती ऋषिकेशला म्हणत असते, बास झाला ऋषिकेश, आता माझ्या नवऱ्यावरती सतत हात उचलायचा नाही, आता नाही मारायचं त्यांना. जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या तू बास कर आता. त्यानंतर लगेच ऋषिकेश जानकीलाच म्हणतो, तू बास कर जानकी, हे सगळं जे काही आहे तुझ्यामुळे होतंय. तू जेव्हापासून माझ्या पार्वती आईला घरी घेऊन आली आहेस तेव्हापासून हे सगळं काही होतंय. तू त्या दिवसापासून माझ्या पार्वती आईवरती संशय घेतेस आणि आजसुद्धा हे जे काही घडतंय ना हे फक्त तुझ्यामुळे घडतंय आणि मला सगळं काही तुझ्यामुळे ऐकून घ्यावं लागत आहे. ती माझी पार्वती आई आहे, तिने कितीतरी पुरावे गोळा करून सिद्ध केले की ती माझी पार्वती आहे. ही तुमची पार्वती आई नाही आहे, कारण पुरावे आपण सादरही करू शकतो आणि तसे निर्माणसुद्धा करता येतात. त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, म्हणजे तुझा विश्वासच नाही आहे का माझ्या आईवरती? इथे लगेच जानकी ऋषिकेशला सडेतोड उत्तर देते आणि म्हणते, हो माझा विश्वास नाही आहे. माझा विश्वास तेव्हाच बसेल जेव्हा माझ्या पुढे मोठा आणि सबळ पुरावा असेल, तेव्हाच मी ह्या गोष्टीवरती विश्वास ठेवेल. त्यानंतर लगेच ऋषिकेश म्हणतो, तर तो पुरावा मी तुला आणून देईल. आणि इथे पार्वती घाबरलेली असते आणि ती म्हणते, आता असा कोणता पुरावा तू आणणार आहेस? असा प्रश्न पार्वती ऋषिकेशला करत असते. तर ऋषिकेश म्हणतो, आपण डी एन ए टेस्ट करूयात, असा पुरावा जो सगळं काही क्लिअर करून टाकेल. आता हे ऐकून डी एन ए टेस्ट केल्यानंतर आपलं पितळ उघडं पडणार म्हणून सारंग, ऐश्वर्या आणि खोटी पार्वती या तिघांच्या चेहऱ्यावरचा कलर उ-, उतरलेला आहे आणि जानकीने खूप हुशारीने हे प्लॅन करून सगळ्यांसमोर मांडलेलं आहे. तर जानकीची हुशारी आपल्याला पाहायला मिळेल.